एक ला ताजे मावळकर, दोन ला हिंजवडीकर, तीन ला मान मुळशी, चार वरती बदलापूर, पाच ला खडकवासला, सहा ला घोटावडे आणि सात वरती मावळकर. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील सहा सुटला आणि सहा मध्ये एक गाडी बाद झाली. दोघांमध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर अशी गाडी पळते.
कोंडूरकर पर्याल.
वळवा चला सात वळवा, वळवा झेंडेवाले सात वळवा, गाड्या सोडायला गेलेले बाहेर नाही या. वळवा चला सात वळवा आणि पंच आत्ताचा निकाल घ्या सहाचा.